ज्या गरीब व्यक्तीला कर्जमाफीची गरज आहे त्या गरीब माणसाची कर्जमाफी केली पाहिजे, त्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. याकरता माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारने जी समिती तयार केली आहे त्या समितीचा रिपोर्ट बघा आल्यावर की एक एक घर एक एक शेतकरी तपासणार आहे, कुठल्या कुठल्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची गरज आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, LIFE NEWS या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. यावर्षी राज्य सरकारकडून बैलपोळ्याच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारच्या आदेशानुसार कर्जमाफीची मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद फुलला आहे आणि या घोषणेमुळे खरोखरच शेतकऱ्यांचा बैलपोळा हा सण आनंदी होणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता नेमकं या कर्जमाफीसाठी किती रुपये मिळणार आहेत, कोण कोण शेतकरी यासाठी पात्र आहेत, त्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सूत्रांच्याकडून माहिती मिळालेली आहे की येत्या काही दिवसात शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. 2 ते 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करण्याबाबत राज्य सरकार विचार करत असून ही बातमी राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आहे. शेतीसाठी कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. याच दरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्यांनी मागील 5 वर्षात शेतीसाठी कर्ज काढले अशा सर्व शेतकऱ्यांना आता कर्जमाफी होणार आहे. केंद्र सरकारकडून सरसकट कर्जमाफीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळेच राज्यातील शेतकऱ्यांचा बैलपोळा खरोखर आनंदाचा होणार आहे. राज्य सरकारने कर्जमाफीची तारीख जाहीर केली आहे. गेल्या एक वर्षापासून शेतकरी चातक पक्षी ज्याप्रमाणे पावसाची आतुरतेने वाट पाहतो, शेतकरी मित्रांनो, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा कर्जमाफीची आतुरतेने वाट बघत होता. तर आता तुमची प्रतीक्षा ही संपली आहे आणि राज्य सरकारने अखेर कर्जमाफीची घोषणा करून टाकली आहे. गेली एक वर्षापासून कर्जमाफी ही आज होईल, उद्या होईल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या ह्या शेतकऱ्यांच्या कानावर पडत होत्या, पण त्यांचे उत्तर कोणी देत नव्हतं. अखेर केंद्र सरकारकडून राज्य सरकारला थेट आदेश देण्यात आला आहे आणि थेट तारीखही घोषित करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यंदाचा बैलपोळा हा बैलपोळा या सणानिमित्त कर्जमाफीची घोषणा ही राज्य सरकारकडून करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनातील अनेक दिवसाची काळजी दूर झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आपण कर्जमाफीबद्दलची सर्व माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि आपल्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
चला तर मग वळूया आपल्या पुढच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी तब्बल 31,000 कोटीचा मोठा निधी सरकारने राज्यात पाठवलेला आहे. त्याचबरोबर राज्य सरकारने कर्जमाफीची ठराविक तारीख जाहीर केली आहे. कोणत्या महिन्यात आणि कोणत्या दिवशी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हे स्पष्ट सांगितलं आहे. यामध्ये किती लाख रुपयापर्यंत कर्जमाफी होईल हे सुद्धा सांगण्यात आलं आहे. सर्वप्रथम कर्जमाफी किती होणार या बाबतीत बोलायचं झालं तर यावेळेस राज्य सरकारने 1 लाख रुपयेपर्यंतचे पीक कर्ज थकबाकी असणाऱ्या शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचे 1 लाख रुपयेपर्यंत पीक कर्ज थकीत आहे त्यांची संपूर्ण रक्कम माफ होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचे कर्ज 1 लाखाच्या पुढे आहे त्यांना केवळ 1 लाखापर्यंतचीच कर्जमाफी मिळणार असून उर्वरित रक्कम त्यांनी स्वतः फेडायची आहे. हा निर्णय घेतल्यामुळे राज्यातील मोठ्या प्रमाणावर शेतकरी कर्जाच्या जोखडातून बाहेर येणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे याची यादी सुद्धा काढण्यात आली आहे. गेली कित्येक वर्ष कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांसाठी ही आहे सर्वात मोठी खुशखबर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून ही घोषणा करण्यात आली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना बैलपोळ्याचा आनंद आता दुप्पट झाला आहे. 2017 पासून 2018 नंतर 2020 ते 2024 पर्यंत आणि सध्याच्या 2025 या वर्षात जर कोणी शेतीसाठी, पेरणीसाठी, खतासाठी, बियाण्यांसाठी किंवा इतर कोणत्या शेती कामासाठी कर्ज काढले असेल तर या कर्जमाफीचा थेट लाभ मिळणार आहे. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, आता तुमच्या डोक्यावरचा मोठं वजन हलकं होणार आहे आणि ह्याचं ऐचिक्य साधून बैलपोळ्याचा सण हा खराखुरा दिलासा घेऊन येणार आहे. शेतकरी मित्रांनो, भाजप सरकार निवडणुकीआधी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मोठा शब्द दिला होता. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार या आपल्या लाडक्या बहिणीचे 3 भाऊ, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी मित्राचे कैवारी यांनी त्या त्या सभांमध्ये उभे राहून स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आलो की सातबारा कोरा करून शेतकऱ्याचे सरसकट कर्जमाफी करू आणि कोणीही कर्जाच्या बोजाखाली दबला जाणार नाही, हे शब्द तेव्हा सगळीकडे बोलत होते. पण आता त्याच गोष्टीवरून विरोधी पक्षाने सरकारला धारेवर धरलं आहे. म्हणूनच स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्जमाफीबाबत आदेश दिले आहेत. बैलपोळ्याच्या निमित्ताने कर्जमाफी होणारच आहे, पण हे कर्जमाफी सर्वांनाच लागू होणार नाही. काही पात्रता ठरवण्यात आलेल्या आहेत. जे खरंच गरजू आणि जे शेतकरी गरीब आहेत त्यांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. त्याचबरोबर काही नवीन अटी सुद्धा लावण्यात आल्या आहेत आणि ही कर्जमाफी एकदम होणार नाही तर टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, या बैलपोळ्यानिमित्त महाराष्ट्र सरकारने जी कर्जमाफी जाहीर केली आहे त्यामध्ये संपूर्ण 33 जिल्ह्यांचा समावेश झाला आहे.
करोडो रुपयांचा निधी बैलपोळा निमित्त 2025 मध्ये महाराष्ट्र सरकारने शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी 31,000 कोटी रुपये मंजूर केले आहेत. या कामासाठी पाठवण्यात आलं आहे. त्यामुळे आता कर्जमाफी प्रत्यक्षात सुरू होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यात मोठा दिलासा मिळणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये ही कर्जमाफी होणार या बाबतीत पहिलं तर राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. विशेष ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे, जसे की मराठवाडा विभागातील लातूर, बीड, उस्मानाबाद, जालना, नांदेड, परभणी आणि विदर्भ भागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर या भागातील शेतकऱ्यांना प्राधान्याने कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. तसेच बघा, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही हा फायदा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्याला किती होणार आहे, किती लाखांपर्यंत मिळणार आहे किंवा किती हजार रुपयांपर्यंत मिळणार आहे, हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात येत आहे. चला तर त्याच्याविषयी पुढे आपण जाणून घेऊया. शेतकरी बांधवांनो, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किती कर्जमाफी होणार आहे हे. काहींना 1 लाख रुपयेपर्यंत कर्जमाफी मिळणार आहे, तर काहींना 1.5 लाख रुपयेपर्यंतचा दिलासा मिळणार आहे. तसेच काही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे. या कर्जमाफीबाबत सरकारकडून 3 महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत. या अपडेट्सनुसार कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तारखेला आणि कोणत्या टप्प्यात कर्जमाफी होणार हे स्पष्ट करण्यात आलं आहे. त्याचबरोबर सरकारने कर्जमाफी होणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा या यादीत आहे का हे पाहायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारकडून पहिली मोठी अट स्पष्टपणे सांगितली आहे आणि ती म्हणजे कागदपत्रांची. कर्जमाफीसाठी काही महत्त्वाचे कागदपत्रे असणे फार गरजेचं आहे. त्यामध्ये सर्वात आधी बघितलं जाणार आहे तुमचे वार्षिक उत्पन्न. ज्या शेतकऱ्यांचे उत्पन्न 10 लाख रुपयाच्या वर आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. त्यानंतर जे महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे पिवळं व केसरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. तर तुमच्याकडे केसरी व पिवळे रेशन कार्ड असेल तरच कर्जमाफीचा लाभ मिळेल, अन्यथा तुम्हाला या योजनेपासून वगळण्यात येणार आहे असं सरकारने स्पष्ट सांगितलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल तर ही 5 महत्त्वाची कागदपत्रे तुम्ही अगोदरच तयार ठेवली पाहिजे. कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत. त्यामध्ये सर्वात पहिले आधार कार्ड बघा, आधार कार्ड. दुसरे महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे बँक पासबुक, कारण कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे, त्यासाठी पासबुक खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढील कागदपत्र म्हणजे 7/12 आणि 8 उतारा या नोंदी, यातून शेतकऱ्यांच्या नावावर ही जमीन किती जमीन आहे. त्यानंतर आता पुढचं जे काही कागदपत्र आहे ते म्हणजे रहिवासी दाखला, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचं आहे. त्यानंतर 4 नंबरचा महत्त्वाचं कागदपत्र तुम्हाला जमा करायचं आहे, म्हणजे तुमची शेती पिकाचा 7/12, 10 एकरपेक्षा जास्त जमीन नसेल तर तुम्हाला कर्जमाफी देण्यात येणार आहे, असं सरकारने सांगितलं आहे. आणि कोणत्या प्रकारचे पीक घेतलं आहे हे स्पष्ट होणार आहे. चौथे कागदपत्र म्हणजे रेशन कार्ड, जेणेकरून लाभार्थी शेतकरी कोणत्या श्रेणीमध्ये येतो हे ठरवता येईल. तसेच उत्पन्नाचा दाखलाही काही शेतकऱ्यांना द्यावा लागणार आहे, कारण सरकारने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफीची योजना ही फक्त खरी गरज असलेल्या आणि गरीब शेतकऱ्यांसाठी ठेवलेली आहे. ज्यांच्याकडे मोठमोठ्या शेतजमीन आहेत अशा शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार नाही. यानंतर उत्पन्नाचा दाखला, सरकार तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे बघून कर्जमाफी किती होणार आणि खरंच तुम्हाला फायदा मिळणार की नाही हे ठरवणार आहे. मात्र नेमकं किती उत्पन्न असणाऱ्यांना यामध्ये घेणार हे अजून सरकारने जाहीर केलेलं नाही. शेतकरी बांधवांनो, मी सांगितलेली 5 कागदपत्रे जर तुमच्याकडे तयार असतील तरच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळेल, अन्यथा नाही. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या शेतकरी बांधवांना शेअर करा.